दिनांक 3 जानेवारी 2024, वार बुधवार रोजी अल फातेमा उर्दू हायस्कूल, रहमतनगर, धुळे येथे क्रीडा सप्ताहाचे आयोजन करण्यात आले. या कार्यक्रमात प्रमुख अतिथी शाळेचे अध्यक्ष अब्दुल लतीफ देशमुख सर साहेब, शाळेचे सचिव आकिब देशमुख सर, शाळेचे संचालक आरिफ रऊफ देशमुख सर, शाळेचे कार्याध्यक्ष रऊफ देशमुख सर साहेब, तसेच state vice president, sports teacher आणि आंतरराष्ट्रीय खो खो खिलाडी डॉक्टर आनंद दिवाण पवार सर साहेब, फुटबॉलचे स्टेट रेफरी श्री नरेश शिंदे सर साहेब आणि कॅरमचे धुळे जिल्हा कार्यकारी अध्यक्ष जोएब खाटेक सर साहेब, शाळेच्या मुख्याध्यापिका श्रीमती तय्यब्बा कुरेशी मॅडम इत्यादी मान्यवर उपस्थित होते. आलेल्या सर्व मान्यवरांचे कार्यक्रमात शाळेच्या वतीने पुष्प आणि शॉल देऊन सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाचे उद्घाटन आलेल्या प्रमुख अतिथी यांच्या हस्ते मशाल पेटवून करण्यात आले. तसेच ज्युनियर ग्रुप पाचवी ते सातवीच्या विद्यार्थ्यांची खो खोची स्पर्धा घेण्यात आली. स्पर्धेची टॉस ही डॉक्टर आनंद दिवाण पवार यांच्या हस्ते करून या सप्ताहाचे उद्घाटन करण्यात आले. या खो खो खेळाची अंपायरिंग सरांनी केली. आलेल्या सर्व प्रमुख अतिथींचे शाळेच्या वतीने आभार व्यक्त करण्यात आले. अशा प्रकारे शाळेचे अध्यक्ष अब्दुल लतीफ देशमुख सर साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली कार्यक्रम पार पाडण्यात आला.